नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला गाई बाजारातील सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. बघू शकताय तुम्ही बाजार किती भरला आहे. बाजारात आज भरपूर गर्दी पाहायला मिळते आणि फुल बाजार भरला आहे मित्रांनो आज. तर आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्टे असतील, गाभण असतील अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. आपण प्रत्येक भागातील गायींची चालू मार्केट रेंज आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय एक कमेंट नक्की करा. चला तर जाणून घेऊया सांगोला बाजारातील गायींची चालू मार्केट रेंज. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्ते. ते संगी
ते संगी. किती वेळ येताचे?
दुसऱ्यांदा येलेला आहे.
दुसऱ्यांदा येईल. काय आहे खाली?
खाली पाडी आहे.
खाली पाडे. दाताला कसे?
6 दाता.
सायदाती. दुसऱ्या वेताची सायदाती गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती पिळले पहिला रोला? पहिला रोला दोन टायमात 20 लिटर पिळलेले, आता वेलेले बघू शकताय. आता किती दूध चालू आहे हिला?
आता 18 लिटर दूध चालू आहे दोन टायमाला.
दोन टायमात 18 लिटर. काय सांगितले हिचं?
70,000 रुपये.
70. फायनल कशी सोडायचे?
55-60 हजार रुपये आलं तर.
55-60ला फायनल सोडायचे. 55-60 हजाराला काय सोडायचे बघू शकताय. ही तुमच्याकडलीच आहे पार्टी आहे.
पार्टी आहे.
किती दूध चालू आहे हिला?
तिला 10 लिटर दूध आहे दोन टायमाला.
दोन टायमाला 10 लिटर.
हा, ते दुसऱ्या तिसऱ्यांदा आहे.
किती वेळ येताची ही? तिसऱ्यांदा. तिसऱ्या वेताची पार्टी गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. दोन टायमाचं 10 लिटर दूध चालू आहे हिला. हिचं काय सांगितलं?
तुझं सांगायला 30,000 रुपये.
सांगाय 30, द्यायची कशी?
25 एक आले की देऊन टाकायचे.
25ला द्यायची. आणि हे 55-60ला द्यायची.
55-60ला द्यायचे.
मोबाईल नंबर सांगा की.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. ही किती वेळ येताची आहे?
ही बी दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा. पार्टी आहे काय?
पार्टी आहे.
दूध किती चालू आहे हिला?
हिला 11 लिटर दूध आहे दोन टायमाला.
किती?
दोन टायमाला 11 लिटर.
दोन टायमाचा 11. दाताला कसे आहे?
दाताला सायदा ते.
दुसऱ्या दाताची सायदाती पार्टी गाय आहे मित्रांनो. दोन टायमाचा 11 लिटर दूध चालू आहे हिला, बघू शकताय. पार्टी गाय, दोन टायमाचा 11 लिटर दूध, दुसरं वेत, दाताला सायदाती. हिचं काय सांगितलं?
35,000 रुपये.
35. ही कशी सोडायची?
हे 27-28 आले की द्यायची.
27-28ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा.
97 30 29 66 92.
97 30 29 66 92. किती वेळ येताचे हो?
तिसऱ्या येताची, तिसऱ्या वेताची मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो, बघू शकताय. किती पिळले दुसऱ्याला? दुसऱ्या वेताला किती पिळले?
दुसऱ्या तर 30 लिटर दूध आहे.
दुसऱ्या वेताला 30 पिळले. गाय बघू शकताय, 30 लिटर पिळलेली गाय आहे. आता तिसऱ्या वेताला वेल झाले, दुसऱ्या वेताला 30 लिटर दूध आहे हिला. काय सांगितले? 85. कशी सोडायची?
75 पर्यंत सोडायचे.
75ला सोडायची. कुठलं गाव? गाव ते संगी.
गाव ते सांगे.
दुधाया बोलीत देणार आहे?
हा, दूध आहे बोलले.
30 लिटरच्या, 27 लिटरच्या बोलीत, पण 30 लिटर पिळलेले.
27 लिटर.
कशी सोडायची म्हणला फायनल?
75.
75,000ला सोडायचे मित्रांनो. 30 लिटर पिळलेले, 27 लिटर दुधाया बोलीत मिळेल. मोबाईल नंबर सांगा की.
90 11.
90 11 56 11 89.
56 11. 89.
हो, कशी घेतली जोडी?
1.20ला.
1.20ला. किती वेळ पहिला रोय त्या दोन्ही बी? दोन्ही दुसऱ्या वेले त्या काय? दोन्ही पण वेले त्या. कुठलं गाव? गाव कुठलं?
आमच्या विजापूर.
विजापूर. तुम्ही घेतले त्या 1,20,000ला जोडी. पहिल्या रोला किती सांगितले दूध?
पहिलं 10,000.
10-10 लिटर. बघू शकताय, 1,20,000 म्हणजे 60-60 हजाराच्या भावानं काय गेले त्या. दोन्ही दुसऱ्या वेताच्या त्या. दाताला कशा आहे त्या?
दाताला चौसा दोन्ही.
दोन्ही 4-4 दात. दोन्ही 4-4 दात विक्री झालेली विजापूरला. दोन्ही पहिल्या वेताला 18-20 18-20 पिळलेले त्या. 1,20,000ला जोडी. गाय बघू शकताय तुम्ही, चांगल्या गाय आहेत त्या, मोठ्या मापाच्या आहेत त्या. 4-4 दात दुसऱ्या वेताला. किती वेळ येताजे हो? किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? तिसऱ्या येताजे. किती पिळले दुसऱ्या वेताला? दुसऱ्या वेताला किती पिळले?
10 10.
दोन टायमात 20 लिटर. दोन टायमात 20 लिटर पिळलेले. गाव कुठलं? कवठे महांकाळ. किती किंमत सांगितली? किंमत 95.
किंमत 95.
द्यायची कशी?
द्यायची 80.
80 पर्यंत. 80,000ला गाय सोडायची. बघू शकताय मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. किती पिळले म्हणला ही?
10 10.
10-10 लिटर. मोबाईल नंबर सांगा की. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? दुसऱ्या. दाताला सायदाती. किती पिळले पहिल्यावरला? 10-10 लिटर. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो, सायदाती आहे. पहिला रोला 10-10 लिटर पिळलेली बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे. दुसऱ्या वेताला सायदाती, पहिल्या रोला 10-10 लिटर पिळलेली.
काय सांगितली हिचं किंमत? काय सांगितली?
ते जे 1.10 सांगितलं.
1.10. कशी सोडायची? सोडायची कशी?
बरोबरीला आलं तर सोडायचे.
लाखाला सोडायची. कुठलं गाव? एकतपूर. 1 लाख रुपयाला काय सोडायचे. दोन टायमात 20 लिटर पिळलेले. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
9765 74 46 87.
9765 74 46 87. किती वेळ येताजे बाहेर? किती वेळ येताजे?
तिसऱ्या.
तिसरे. दुसऱ्याला किती पिळे? दुसऱ्याला किती पिळे? दुसऱ्या हाताला किती पिळे? 27. 27. काय किंमत सांगितली?
31.
31. 1,30,000 किंमत सांगितली. 27 लिटर दुसऱ्या हाताला पिळलेले, तिसऱ्या हाताला वेळ झाली. बघू शकताय काय, 1,30,000 किंमत सांगितली. बाजारात आज गर्दी भरपूर पाहायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. किती वेळ येताजे? किती वेळ येताजे? चौथा आहे काय? काय आहे खाली? बरोबर. दूध किती चालू आहे हिला?
आहे 6-7.
6-7 लिटर. दोन टायमात आहे एका, म्हणजे दोन टायमात 12-13 लिटर.
10च्या 11
11 लिटर. दोन टायमात 11 लिटर दूध आहे मित्रांनो. चौथ्या वेताची गाय शेतकऱ्याजवळचे बघू शकताय. काय सांगितले इथं?
सांगितलं.
30,000. पार्टी गाय आहे, 30,000 रुपये किंमत सांगितली. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल तेवढं.
30च. मोबाईल नंबर सांगा की.
75 17
7517
041 022.
041 022. कसा आहे दाताला? दाताला कसा आहे? तुमच्याकडलं आहे कोणाचा आहे?
आमच्याकडे
बरोबर. किती सांगितली किंमत ह्याची?
1 लाख.
1 लाख. कुठलं गाव?
टुंगत.
तुंगत. पहिला कालवड आहे मित्रांनो. 1 लाख रुपये किंमत सांगितली. शेतकऱ्याजवळच आहे, बघू शकताय. 1 लाख. काय अपेक्षा आहे फायनल? फायनल काय अपेक्षा आहे?
95.
95.
80 मागे.
80ला मागणी होती, 95ला द्यायचं. मोबाईल नंबर सांगा की.
9356 00 49 48 48.
9356 00 49 48. ठीक आहे. 95,000त द्यायचा आहे मित्रांनो. तुंगतचा कालवड आहे, शेतकऱ्याजवळचा आहे. भया किती वेळ त्याची काय?
पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे? आटली गाब आहे असे म्हणजे थाड म्हणूनच आणलेली आहे. बरं, काय किंमत सांगितली? 15,000. ठीक आहे. कुठलं गाव? सावे. म्हणजे दूध पण काय नाही आणि गाब पण नाही आता. दूध पण नाही मित्रांनो आणि गाभण पण नाही. 15,000 रुपये किंमत सांगितली. बघू शकताय वेलेली गाय आहे, खाली कालवड आहे. विचारू आपण त्यांना. तिसऱ्यांदा वेली. किती पिळले दुसऱ्याला? हा, दुसऱ्याला 25 लिटर पिळलेली मित्रांनो. तिसऱ्या हाताला ताजी वेलेली बघू शकताय. रक्त असल्यामुळं आपण मागून गाय दाखवू शकत नाही. काय सांगितली हिचं?
1.15.
1.15. कशी सोडायची?
90 95.
90-95. खाली काय कालवड आहे काय? 90-95 हजाराला सोडायचे. गाव कुठलं? गाव लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दगडे.
मोबाईल नंबर सांगा की.
9075
9075 33 5291.
5291.
किती वेळ येताजे हो?
तिसऱ्या.
तिसऱ्या येताजे. कुठलं गाव?
सांगोला.
सांगोला. किती दिवस टाइम आहे हिला?
गेले.
गेलेले. खाली खाली काय कोंडा आहे?
पांढरा.
दूध किती चालू आहे आता हिला?
7 8 7 8.
7-8 7-8. किती दिवस झाले येऊन? महिना. दोन टायमाचं 16 लिटर दूध आहे गायला. बघू शकताय गाय वेलेले. दोन टायमा 16 लिटर दूध. शेतकऱ्याजवळची गाय आहे. काय सांगितले इथं?
65.
65. काय अपेक्षा आहे फायनल?
50 पर्यंत.
50 पर्यंत. मागणी काय होती?
45.
45ला मागते, 50ला सोडायची. मोबाईल नंबर सांगा की.
येले 90 11 90 11 27 98 20.
90 11 27 98 20. 50,000ला सोडायचे मित्रांनो. 16 लिटर दूध चालू आहे गायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण गायींच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायी आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करूया. आज आपण सांगोला म्हैस बाजार असेल, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. जर कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.